खासदार नारायण राणेंची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह नगरसेवकांनी ओम गणेश बंगल्यावर भेट घेतली. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह मंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत उपस्थित होते. यावेळी नारायण राणेंनी आपली भूमिका जाहीर केली. आपलं डबल नाही, शहर विकास आघाडीशी काडीमात्र संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट करत आशीर्वादही दिलाय.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. काय असेल तर सांगा. हे लिहून देऊ? आता सांगितलं मी. नाही नाही, मी एकदाच जे आहे ते मी डबल नाही. आणि दुसरं जर ते काय उमेदवार वगैरे आपलं काहीच काडी मात्र संबंध नाही असेल तर सांग. एक मी कोणाशी बोललं नाही आणि कोणाला घेतलं नाही, आपण नाही घेतलं. सगळं आपलं तुम्हाला पाठिंबा असेल. काय खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.